उभा घे.
Yuvarajya News Live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आता आपण आहोत जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी. आपण पाहू शकता की या ठिकाणी सक्षम ताटे प्रकरणासंदर्भात या ठिकाणी त्यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी त्यांना आपण अ, विचारूयात आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात की बाबा या स- या सगळ्या प्रकरणामध्ये जे जी काही घटना घडली आहे त्याच्यानंतर तुम्हाला काही संरक्षण वगैरे दिलेलं आहे किंवा याच्यानंतर तुम्ही काही निर्णय त्या ठा- ठाम असा निर्णय घेणार आहात की नाही, हे त्या संदर्भात आपण त्यांना विचारूया. नमस्कार.
अ, जय भीम. मी दादासाहेब शेळके, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना. ज्या प्रकरणाने अख्खा देश हादरला असं आपल्या नांदेड शहरातील ऑनर किलिंग प्रकरण, जो आमच्या अ, भीमसैनिक सक्षम ताटे यांचा अ, बळी गेलेला आहे, त्या संदर्भात सक्षम ताटे यांच्या आई, आमच्या आई संगीताताई व आचल अ, आणि मी, आम्ही सर्व भीम टायगर सेनेचे पदाधिकारी माननीय कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्याचा विषय असा आहे की जो मर्डर झालेला आहे त्यात रितसर गुन्हा दाखल झालेला आहे, पण त्या खुना पाठीमागचा जो मास्टर माइंड होता त्यांना पोलिसांनी वाचविण्याचं काम केलेलं आहे, कारण ते स्वतः दोन पोलीस कर्मचारी आहेत. आजचं आमचं निवेदन असं होतं की त्या दोन पोलिसांना तात्काळ एफ आय आरमध्ये पुरवणी जबाब घेऊन तात्काळ समाविष्ट करण्यात यावं, अन्यथा येणाऱ्या चोवीस तारखेला जिल्ह्यामध्ये कुठेही सक्षम ताटे यांच्या आई संगीताताई आणि आचल या भीम टायगर सेनेच्या नेतृत्वात आत्मदहन करणार आहेत. कारण नाईलाज आहे. जेव्हापासून प्रकरण झालं तेव्हापासून प्रशांत शिंदे नावाच्या DYSPला फिर्याद दिलेली आहे, नंतर रिपीट फिर्याद दिलेली आहे, वारंवार फोन केलेले आहेत, परंतु DYSP Prashant Shinde हा टाळाटाळ करतो. उद्या या, उद्या या, उद्या असं म्हणून तो पोलीस कर्मचाऱ्याला वाचविण्याचं काम करतोय. म्हणून त्याची खातेनिहाय चौकशी करण्यात यावी, त्याला निलंबित करण्यात या- यावं आणि सदर प्रकरणामध्ये I P S दर्जाचा अधिकारी I O म्हणून, तपास अधिकारी म्हणून नेमावा, हाही आमची मागणी आहे. आणि ताटे ताटे परिवाराला कायमस्वरूपी पोलीस संरक्षण देण्यात यावं ही सुद्धा मागणी आहे. ह्या जर मागणी लवकर मंजूर नाही झाली तर भीम टायगर सेना क्रांती संघटनेच्या नेतृत्वात सक्षम यांच्या आई, सक्षम यांची पत्नी तथा प्रेमिका आचल ह्या जिल्ह्यात कुठेही आत्मदहन करणार आहेत आणि याचा जबाबदार इतवारा पोलीस स्टेशनचा विभागीय पोलीस अधिकारी DYSP Prashant Shinde हा जबाबदार असेल, हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. आत्मदहन करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे, कारण अ, आचल समक्ष पोलीस स्टेशनमध्ये मला वाटतं सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीसला अकरा ते बाराच्या दरम्यान दोन पोलीस कर्मचाऱ्यांनी आचलच्या भावाला सांगितलं, अबे तू गुंडा आहेस, तो हलक्या जातीचा आहे, त्याच्यासोबत तुझी प्रेम करते ब- प्रेम करते, तू तात्काळ त्याचा खून कर, मर्डर कर, आम्ही बघून घेतो. हिच्या सोबत त्याचे शब्द आहेत.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आपल्या सर्वांना माहित आहे, पोलीस स्टेशनला C C T V footage बंधनकारक केलेला आहे, त्याचा व्हिडिओ बंधनकारक केलेला आहे, ऑडिओ बंधनकारक केलेला आहे. म्हणजे आम्ही जे जे आरोप केलेले आहेत ते सगळे पोलीस स्टेशनच्या C T C C T V फुटेजमध्ये आहेत. म्हणून दोन पोलिसांना कर्मचाऱ्यांना तात्काळ या तीनशे दोनच्या आरोपी करण्यात यावे, प्रशांत शिंदेला निलंबित करून तपास अधिकारी म्हणून त्याला काढण्यात यावं, कारण तो हरामखोर आहे, पैसे खातो, आमचा त्याच्यावर विश्वास नाही. या प्रकरणाला आम्हाला अनुसूचित जातीच्या लोकांना न्याय द्यायचा असेल, बौद्धांना दलितांना न्याय द्यायचा असेल तर I P S दर्जाचा अधिकारी नेमण्यात यावा.
तुम्हाला म्हणजे या प्रकरणामध्ये काही राजकीय लोकांचा हेतू आहे किंवा तो ते प्रकरण दाबण्याचा प्रकार असा काही प्रकार आहे असं वाटतं?
आमचं असं मत आहे की या प्रकार राजकीय म्हणण्यापेक्षा दोन पोलीस कर्मचारी असल्यामुळे त्यांचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी जे आपले जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेब आहेत, कायद्याची भाषा करतात, हे सुद्धा पोलिसांना वाचवण्याचं काम करतात. शहाजी उमाप साहेब हे कायद्याची भाषा करतात, हे सुद्धा पोलिसाला वाचवण्याचं काम करतात. DYSP जो आहे ज्याच्याकडे तपास आहे तो सुद्धा पोलिसांना वाचवण्याचं काम करतात. याच्या सर्वात जास्त सगळ्या अधिकाऱ्याचा हात आहे दोन पोलीस कर्मचाऱ्याला वाचवण्यासाठी.